त्याला मंत्रिमंडळाचा पहिला हाकला.
dhananjay mundhe साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
आता कार्यक्रम कार्यक्रम करून दाखवा. तुमच्या जर धमक असेल, तुमच्या जर हिंमत असेल, त्या पहिल्या या मंत्रीला हाकलून काढायला पाहिजे, हलकटपटी करायला पाहिजे मंत्रिमंडळातून.
मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे.
अहो, एवढ्या जनतेला माहिती आहे हक्काचा बाप कोण आहे, तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलंय कशाला? त्याला मंत्रिमंडळात पहिला हाकला.
ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे. ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत dhananjay mundhe साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
अजितदादांना सुद्धा सांगायचं, तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलू नका. मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे, पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखडपणाने करेक्ट. आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही. आता कार्यक्रम कार्यक्रम करून दाखवा. तुमच्या जर धमक असेल, तुमच्या जर हिंमत असेल, त्या पहिल्या या मंत्रीला हाकलून काढायला पाहिजे, हलकटपटी करायला पाहिजे मंत्रिमंडळातून.
मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे, खूप आहे.
ते गुन्हेगार आहेत, त्यांनी खून केलाय म्हणून नाही राजीनामा मागत. खून कोणी केला आणि त्याच्या मागे कोण आहे हे जर शोधायचं असेल तर त्यांचा राजीनामा गरजेचा आहे. उद्या जिथे चौकशी चालू असेल तिथे जाऊ शकत नाहीत का? हे जाऊ शकतात आरामात, फिरत फिरत गेले, झालं, चौकशी संपली. कारण का तिथे गेल्या गेल्या सगळ्या पोलिसांना उभं राहावं लागेल, अरे साहेब, अरे साहेब, अरे साहेब, अरे. कसं आहे की सगळंच क्रोनॉलॉजी बघितली म्हणजे कसं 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 घडत आलंय तर आपल्या बरोबर लक्षात येतं की एवढे आता कसं काय बोलायचं सुचतंय.
एक लक्षात घ्या, म्हणूनच हा तपास CID कडे दिलेला आहे. हा तपास न्यायालयीन पण होणार आहे, त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊच शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी CID, SIT आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत.
एका खंडणी मागणाऱ्या गुन्हेगाराबरोबर या राज्याचे मंत्री ज्यांनी गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे, असा मंत्री जर तिथं थांबत असेल तर मंत्री म्हणून घ्यायला सुद्धा ते लायबल नाहीत असं माझं मत आहे.
ज्यावेळेस मुंडेंच्यावर त्या दुसऱ्या कुठल्या बाईनी आरोप केला, दुसऱ्या बायकोनी, त्यावेळेस अशा प्रकरणामध्ये वैयक्तिक कोणी पडू नये असं म्हटलं गेलं. पण आत्ता मात्र अजितदादा धनंजय मुंडेंच्या सगळ्या चारही बाजूंना आरोप होत असताना शांत बसलेत. तर मला वाटतं कुछ तो गडबड है. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या 4 दिवसापासून आम्हाला 5 दिवसापासून पडतोय. त्यावर ajit pawar मुंडेंच्या प्रकरणात अजिबात बोलत नाही.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी 16 तारीख होती बहुतेक, 16 तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय. याचा अर्थ काय, त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय.
अजितदादांनी तिथे भेट दिली, त्याला दिवस झाले 14-15. आता हे जे काय सांगितलं जातं, बेछूट आरोप करण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, निर्दयी आहे. तपास योग्य रीतीने सुरू आहे, लवकरच कारवाई होईल. पण अशापैकी आरोप करण्यापूर्वी त्याची पुरावे देण्याची आवश्यकता आहे.
जिम्मेदारीने सांगतो, पोलीस यंत्रणा का झाकवती म्हणजे का लपवती का माहीत नाही आहे, पण 12 तारखेला मला असं कळतंय की पोलीस यंत्रणेची ह्या आरोपीची भेट झाली ज्या नेत्यांसोबत हे काम करतात त्या नेत्यांच्या ऑफिसला, तरी पण पोलीस यंत्रणेनं त्यांना का अटक केली नाही आणि ते ऑफिसमध्येच पोलीस बसले नाही, बाहेरची बाहेर सेल्फ मारून हा आरोपी कुठे गेला तर एका नेत्याच्या फार्म हाऊसवर गेला असं कळालेली माहिती आहे. खरी खोटी पोलीसला माहीत असू शकते. मग त्या फार्म हाऊसला गेल्यावर नेत्यांची पण भेट झाली असेल.
बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल. मी स्वतः ह्याच्या मागे लागेल.
आमच्याकडून किती टाइम मागता तुम्ही? किती दिवस मागता तुम्ही? 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस? सांगा आम्हाला, टाइम सांगा. तुम्ही म्हणता तेवढा आम्हाला टाइम.
4 दिवस आधी म्हणले होते, आता महिना झालाय.
हा, 10 दिवस. 10 दिवसाच्या नंतर आम्ही आत्मदहन करणार.